माझे नाव श्रेयस लालासाहेब मोरे, राहणार सांगली, तालुका मिरज, जिल्हा सांगली. मला अनुकंपा तत्वावर मुख्यमंत्री साहेब यांच्या माध्यमातून 150 दिवसाचा जो कार्यक्रम राबवण्यात आला अनुकंपा तत्वावर भरती करण्याचा, त्यात मला महाराष्ट्र शासनाच्या पाटबंधारे विभाग सांगली या विभागात दप्तर कारकून या पदावर भरती मिळालेली आहे. माझे वडील पाटबंधारे खात्यात उपविभागीय अधिकारी म्हणून काम कार्यरत असताना त्यांचं 29 मे 2022 साली आकस्मिक निधन झालं. त्यांच्या निधनानंतर त्यावेळी मी नुसतंच शासकीय कामं घ्यायला सुरुवात केलेली होती गव्हर्नमेंट कॉन्ट्रॅक्टर म्हणून. पण घरची जबाबदारी माझ्यावर आल्यामुळे आणि घरात आई, पत्नी यांची जबाबदारी माझ्यावर असल्याने मी ते काम थांबवून गावाकडे जाऊन मूळ गाव देवराष्ट्र येथे जाऊन शेती करण्यास सुरुवात केली. पण शेती अनिश्चित असून त्यात काही भविष्य नाही असे वाटल्याने मी शासकीय नोकरी करण्याचा निर्णय घेतला आणि इथून पुढे माझं भविष्य सुधारेल, परत इथून पुढे माझे जे मुलं बाळ आहेत त्यांचंही भविष्य सुधारेल आणि ह्यामध्ये माझं आर्थिक आणि मानसिक हे सगळं चांगलं होईल आणि ह्या ज्या लवकरात लवकर भरती करण्याचा जे महाराष्ट्र शासनाने जो निर्णय घेतला, मुख्यमंत्री महोदयांनी जी योजना राबवली, त्यामुळे मी मुख्यमंत्री साहेबांचा आभार मानतो. पालकमंत्री जे सांगली जिल्ह्याचे चंद्रकांत दादा यांचं मी आभार मानतो.